सांगा.
चल कुस्ती घेऊ आपण. चल कुस्ती.
काय पटत आहे बेटे तुला नेत्या लेकरासंग दिवसात राहायला?
काय?
कपड काढीस कपडे त्यातले दलिंदर घालून.
माझी मर्जी.
अरे काय घालतो टी शर्ट आणि कुठं नाही ते हे तसली चड्डीन.
अरे तुला येड्यात काढते ना लोक पिणे.
काढू दे ना काढ.
मामा काय बरोबर आहे की?
ए पागल छापन करतोय उगाच उगाच.
काय
अरे बेटा, अरे तुझ्या आता पुरी लग्नाला आल्या बाय आणि तू असं वागायला म्हणल्यावर कसं जमन?
जरा चांगले कपडे घालून ये, व्यापारी आहेस ना तू.
हा.
ए लंगुटी,
तुला आणि मग तू जरा काय असलं काय फॅशनेबल राहतो?
पूर लागणार आता मग मी काय करू? पूर लागणार का लगेच पुरी पाहुणे बघ काय मी?
अरे पाहुणे बघायच नाही, पण हे असलं कसलं काय बघाय काय रे?
हा काय का?
काय त्याला त्याला सोबत आहे ते घालायला
ए तुम्ही सांगू नका मला काय.
अरे तुला पटत आहे का बरं पिणे हे?
लागले ते.
हा.
माझं मला पटत होतो मला.
मामा बनवा मामा, त्याला समजून सांगा ना
पण म्हातारपणाला उतरत्या
अरे
जरा तुम्ही.
वयाला तुला नीट राहा ना.
तुला पटत नाही रे पिणे हे वयात तुला?
अरे बेटे.
ह्यांना पटत का पॅन्ट ते घालायला? ह्यांनी धोतर घालायला पाहिजे, हे ते इजार घालायला पाहिजे.
सदा गेला
ते त्यांच्या त्यांच्या हिशोबाने ते आहेत ना, ओके, पण तुला पटत आहे का?
सदा असतं तर केस तरी शिकवलं असतं त्याला, येऊ द्यायला.
टी शर्टच घालाय काय लागला, चड्याच काय घालायला लागला बटे?
अरे चिवते मी काय तुला म्हातारा झाला कधी शकत तुला?
हा.
अरे येणार का काय?
5 किलो वजन उचलं रे बेटा त्याला, ताबा देते आहे का नाही रे?
पागल का काय तू? का म्हातारा दिसतो का तुला रे?
अरे म्हातारा नाही, पण आपल्याला शोभेल तेच करावं माणसाने, काही बी
हा मग काय
कोणचे घाला
करू नाही जमा.
मला शोभत आहे. हा शोभत आहे म्हणून हे काय असं टी शर्ट घालायचं बरमुडा.
काय शोभत आहे तुला?
ते बी फाटकं घातलं जरी जर साऱ्या 6 महिन्याचं.
हा फटकं त्याला फटकं त्याला काय होतंय काय?
नवं घालायचं.
हा चल घेऊन दे मला तू.
कोण घेऊन दे?
तू घेऊन दे.
अरे हाय तेच काढ.
ऐक
हाय तेच काढ आणि साधा साधा घालू ये पांढरा सेपट.
सगळ्यात मेन मुद्दा तू काय करणार का ते घालल्यापासून बाजूला ठेवू.
इथं पैसे का काय?
अरे हा ए यार सांगितलं का?
अरे घेत नाही, माझ्याकडे करोड रुपये पडून नाहीत असे घरात.
करोड मध्ये शून्य किती असेल सांग मला आधी.
आठ.
हा होय बनवा किती असेल?
आठ.
करोडला काय
किती आहे बरोबर?
हो किती असेल सांगा.
त्यांनी सांगितलं ना 8 80,000 झाले होय.
आठ आठ कसे ते कोणत्या हिशोबाने सांगा तुम्ही?
अरे 1 करोडवर आठ शून्य.
अरे तुमचं काय करणार रे? तुम्ही दोघं बी आउट झाला तिघं बी.
आणि तुझं काय? ए किती रे बाळा?
काय?
एक करोडवर शून्य.
8 शून्य असतात ना 1 करोडला,
एका करोडला सात, 10, 8, 9.
10 शून्य.
आता हे म्हणते आठ, हे म्हणते सात, तो म्हणतो सात.
आठ असे आठ. एका करोडवर आठ शून्य असते. एकक दशक शतक हजार 10,000 लक्ष 10 लक्ष कोटी.
हो हो,
अरे माझी माझी जिंदगी गेली त्याच्यात.
किती झाले? किती कशात किती असेल किती?
मला शिकव तू. मी वर्गात एक नंबर होतो. आठ शून्य असते.
गणितात.
परत एक नंबर होता तो.
सात का आठ असते की हो? सात असते. सात सात असते सात.
तू सांग.
आठ म्हणल्यावर लगेच ते 10 कोटी रुपये होते ना.
10 शून्य रे, 10 शून्य लागेल.
सात असते सात.
सात असते सात.
सात असते सात. माहित आहे का?
कोटी 10 कोटी पुन्हा अब्ज 10 अब्ज खर्व निखर्व हे सगळं मला पाठ आहे. शंकू महाशंकू.
ए तू माहित पाहिजे चल.
तू मला लागला का शिकवायला?
ए चालेल.
हा.
काय काय शिकवायचं काय?
अरे पण तुला हे पटतंय का ते शर्ट ते घालायचं?
हे तुला पटतं का हे? मित्रांनो हे सांगा याला कमेंट करून.
काय बेटा ईदभर चटी घालतो, मच्छर तरी चावते,
हा हा मस्त
हा, त्यातली चेडीच काय घालायला आहे ती चेडी.
बीमार पडतो.
हा.
मस्त वाटतंय मला, एकदम फ्रेश वाटतंय, फ्रेश एकदम.
तुला बेटा बुटाने हाणलं पाहिजे बरं.
काय संबंध कुठं आहे तू हाणतो दम हाण बरं तुला जर नाही काठीच्या रट्यावर खाली पडलं आपलं नावच नाही पिणे. हा एकाच रट्यात.
हा हा.
तुझं नाव पिण्या नाहीच ना, तुझं नाव नाहीच ना पिण्या.
हा एकाच रट्यात.
त्याला लाड आणि पिणे किशोर नाव आहे बघ, किशोर.
त्याचं नाव काय रे? किशोर आहे का नाही? तुला लाड आणि पिण्या म्हणतात म्हणजे तू डगरे झालंच ना आता.
पिन्यान फिन्यान काय आला? कोणता फिन्यान फिन्यान आला तो? हं?
अरे लग्या.
तसला बाहेर सरड्याने हु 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 करू नको.
पिण्या पिण्या आता दोन तीन लेकराचा बाप झाला आणि पिण्या
काय
येत म्हणलं.
म्हणत असतात काय त्याला?
बघावा आता तुम्ही.
शोभत आहे का त्याला?
अरे जावा येवायचा टाइम झाला ना तुला, चड्डी नेसतो.
हे बघा,
पिन्यान फिन्यान काय ना.
ही जिंदगी माझी, मला माहिती आहे कसं जगायचं आणि कसं नाही जगायचं.
तुझी तुझी.
अरे एक दिवस उपाशी मारची ना जिंदगी सोडत जाता नाही होय.
तुम्ही मला सांगायची गरज नाही कसं राहायचं आणि कसं नाही.
हम्म.
ए लग्या.
बरं मित्रांनो, कमेंट करून सांगा ही चड्डी बिड्डी कशी दिसते ते.
त्यांना माहिती आहे कसं असतं.
हे असं राहणं शोभतं का ह्याला?
शोभतं का हे बी कमेंट करून सांगा.
शॉप चल कुस्ती घेऊ आपण, चल कुस्ती.
हम्म.